ती गुफा मांत्रिकाच्या मंत्रांनी घुमत होती. मांत्रिकाच्या समोर असलेला तो गोलाकार दगड, त्यावर पडलेलं रक्त आता पूर्णपणे सुकलं होतं. त्याच्यावर उलटा लटकलेला तो साधू, त्याची अवस्था तर कोणी सामान्य मनुष्य पाहूच शकत नव्हता. इतके दिवस उलटे लटकल्यामुळे त्याचे डोळे बाहेर पडलेले, उघडलेला जबडा, त्यातूनही तशीच बाहेर आलेली जीभ, कधीच प्राण सोडलेलं त्याचं ते शरीर, ते दृश्य फारच भयावह दिसत होतं. अशा प्रेतासमोर अंधाऱ्या गुफेत दिवस रात्र तप करायलाही तितकंच निष्ठुर मन असावं लागतं, जे फक्त या मांत्रिकाचंच होतं. पण तरीही त्याला त्याच्या कार्यात कोणाची तरी साथ लाभत होती. इथेही काही गोष्टी या आपोआप कोणीतरी मुद्दामून घडवून आणल्यासारख्या घडत होत्या. कदाचित ही सगळी जमिनीत काढलेल्या त्या राक्षसाचीच मायावी शक्ती होती. नाहीतर ते साधू पिता पुत्र या पडक्या गुहेतच साधना करायला का यावेत? त्या राक्षसाला जिवंत करण्यासाठी एका तपस्वी साधूच्या रक्ताचा अभिषेक करावा लागणार होता. तो साधू स्वतःहून या गुहेत चालून यावा हा काही योगायोग नव्हता. ही सगळी त्याचीच मायावी चाल होती. स्वतःला बाहेर काढण्याचा हा त्याचा एक प्रयत्न होता, कारण तो कधी मेलाच नव्हता. त्याला तिथे जिवंत गाडलं गेलं होतं. कित्येक वर्ष तो तिथेच निश्चित पडलेला होता. पण आता त्याची तहान त्या सिद्ध साधूच्या रक्ताने मिटली होती. मांत्रिकाच्या भयानक मंत्रांनी त्याला शक्ती मिळाली होती. तसं अचानकच त्या गुहेत भूकंप निर्माण होऊ लागला. जमिनीला हादरे बसू लागले. इतकी जुनी गुफा, तिच्या भिंतींना, जमिनीला तडे जाऊ लागले. या सगळ्याची जाणीव होताच मांत्रिकाने त्याचे डोळे उघडले. तो जागेवरच उठून बसला. तो जोरजोरात हसू लागला. तो इथे तिथे पाहू लागला. गुफेचे कोसळणारे दगड, माती, धूळ याचा त्यावर काहीच परिणाम दिसत नव्हता. उलट त्याच्या दिशेने येणाऱ्या दगडांना तो मांत्रिक एखादी माशी हाकलावी तसं हातानेच दूर लोटत होता. तोच अचानक समोर लटकत असलेलं ते साधूचं प्रेतही खाली त्या गोलाकार दगडावर जाऊन पडलं. मांत्रिक समोरील ते दृश्य पाहून अतिशय आनंदित झाला होता. गुरुजी, तुला पाहायची होती ना या मांत्रिकाची खरी ताकद? बघ आता.
असं म्हणत मांत्रिक जोरजोरात हसू लागला. मांत्रिकाची साधना पूर्ण झाली होती. तो ज्या कामासाठी इथे या गुहेत आला होता त्याचं ते कामही पूर्ण झालं होतं. मांत्रिकाच्या समोरील तो गोलाकार दगड म्हणजेच त्या जमिनीत पुरलेल्या राक्षसाच्या मस्तकाचा भाग जमिनीत हलू लागला होता.
मुलांनो, माझं ऐका, पळा पळा इथून आणि वाचवा तुमचा जीव. तो इतका शक्तिशाली बनला आहे की त्याला आता मी देखील थांबवू शकणार नाही.
गाठोड्यावाल्या बाबांनी खाडकन त्यांचे डोळे उघडले. ते चालत्या गाडीतही घामाघूम झाले होते. त्यांना संकेत आला होता. गुरुजींना त्यांना काहीतरी सांगायचं होतं. इथे दूर जंगलात आमचा अजून एक दिवस गुरुजींच्या शोधात निघून गेला होता. पण गाठोड्यावाल्या बाबांची तब्येत मला आता काही ठीक वाटत नव्हती. ते अचानकच झोपेतून धडपडून जागे झाले होते. मी काही विचारणार तोच गाठोड्यावाले बाबा स्वतःहून म्हणाले,
आजची रात्र आपण या जंगलातच काढू आणि सकाळ होताच तुम्ही सर्वांनी जंगलाबाहेर पडा. गुरुजींनी मला संकेत दिला आहे. आपल्यावरचं संकट आता टळलेलं आहे. आपला हा प्रवास इथेच संपत आहे.
गाठोड्यावाल्या बाबांचं हे वाक्य ऐकून आम्हाला आनंदच झाला. पण मला हे काहीसं विचित्र वाटलं. आमच्यावर अचानकच आमचं नशीब इतकं मेहरबान कसं झालं याचं मला आश्चर्य वाटू लागलं. तोच, हॅलो, कोई मुझे सुन रहा है तो कृपया अपना जवाब दे. आज दिवसभर वैभव त्याच्या फोनवरून त्यांच्या टॉवरशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता. पण आश्चर्य होतं, रात्र झाली तरी त्याचा त्यांच्याशी काहीच संपर्क होऊ शकला नव्हता. वैभवने इथे तिथे पाहिलं आणि एका जागी येऊन त्यांनी त्याची गाडी थांबवली. गाडीत खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू भरपूर प्रमाणात जरी भरलेल्या असल्या तरी नैसर्गिक विधी करण्यासाठी तरी आम्हाला गाडीतून खाली उतरावंच लागणार होतं. गाठोड्यावाल्या बाबांसमोर आधी मी खाली उतरलो. गाडीबाहेर पाऊल ठेवताच माझ्या मनातील भीतीनेही माझ्या मनावर ताबा मिळवायला सुरुवात केली. गाडीमध्ये बिनधास्त बसलेलो मी जमिनीवर पाय ठेवताच स्वतःला फारच असुरक्षित समजू लागलो होतो. माझ्याच बुटांखाली चिरडल्या जाणाऱ्या पालापाचोळ्यांचा आवाज माझ्या मनात धडकी भरवत होता. पण सोबत गाठोड्यावाले बाबा असल्यामुळे तितकाच मला आधारही होता. गाठोड्यावाले बाबा, तुम्हाला एक विचारू?
हो, विचार ना.
तुम्हाला शपथ आहे, मला खरं खरं सांगा, तुम्हाला नक्की काय संकेत आला होता? माझ्या या प्रश्नाने गाठोड्यावाले बाबा आश्चर्यचकित झाले. ते थोडेसे गोंधळले देखील.
हे बघा, जे काही आहे ते मला खरं खरं सांगा. तुम्हाला तो संकेत गुरुजींनी दिला होता ना? मग त्यात धडपडून जागं होण्यासारखं तुम्हाला नेमकं काय दिसलं होतं?
तू शपथ घातलीस तर मग आता ऐक. हो, माझ्या स्वप्नात गुरुजीच आले होते. ते सांगत होते आपल्यावरचं संकट हे वाढलेलं आहे, इतकं की स्वतः गुरुजी देखील यात कोणाची काहीच मदत करू शकणार नाहीत. त्यांनी तुम्हाला इथून जीव घेऊन पळायला सांगितले आहे, कारण या प्रवासात मोठमोठ्या पात्रांचा अंत होणार आहे, ज्यात तुमचाही समावेश आहे.
गाठोड्यावाल्या बाबांचं हे बोलणे ऐकून मी सुन्नच झालो. मरणाची भीती कोणाला नसते, मलाही होती. मलाही माझा जीव वाचवायचाच होता. क्षणभर वाटलं की आपण उद्या कशाला, आज रात्रीच इथून निघालेलं बरं. याच विचारांत आम्ही गाडीत जाऊन बसलो. आम्ही गाडीत येताच विशाल, नयन आणि वैभव गाडीतून खाली उतरले. मी मात्र अजूनही शून्यात पाहत होतो. माझं वेडं मन अजूनही कुठेतरी गुरफटलं होतं. असं वाटत होतं या जंगलाशी माझं काहीतरी नातं निर्माण झालं आहे. शाळा सोडताना किंवा घर बदलताना जसा आपला कंठ दाटून येतो तसा माझा का कोणास ठाऊक कंठ दाटून आला होता. पण त्यामागचं कारण मात्र मला कळत नव्हतं. तिथे विशाल, नयन आणि वैभव गाडीपासून काही अंतर लांब गेले होते. विशाल इथे तिथे पाहून ती जागा सेफ तर आहे ना याची खात्री करत होता. त्याची नजर समोर असलेल्या एका मोठ्या उंबराच्या झाडावर गेली. ते झाड काहीसं वेगळं होतं, जे विशालला त्याच्याकडे बोलावत होतं. विशालही तिथे सहजच चालत गेला. इथे काही वेळातच नयन आणि वैभव एकत्र आले, पण त्यांना विशाल कुठे दिसत नव्हता. त्यांनी आधी तर काही वेळ त्याची वाट पाहिली, पण नंतर मात्र त्यांनाही विशालची काळजी वाटू लागली. विशाल, विशाल तू कुठे आहेस? ते हाका मारत होते. ते विशाल ज्या दिशेने गेला होता त्या दिशेला जाऊ लागले. त्यांनाही समोर एक उंबराचं मोठं पण पूर्णपणे सुकलेलं झाड दिसलं. या हिरव्यागार जंगलात तेच एक झाड असं विचित्र दिसत होतं. भेंडी, हे झाड असं विचित्र का वाटतंय? तोच त्यांना त्या झाडापाठी काहीतरी हालचाल जाणवली. तो तिथे विशालच आहे ना? वैभव म्हणाला आणि दोघेही त्या झाडाच्या बाजूने थोडे पुढे गेले. पुढे जाऊन पाहतात तर काय, विशाल एका मुलीच्या मिठीत होता. तो पुतळ्यासारखा उभा थरथर कापत होता आणि ती विशालच्या चेहऱ्यावर, मानेवर, गळ्यावर सगळीकडेच कधी चुंबन घेत होती तर कधी एखाद्या जंगली प्राण्यासारखी तिच्या लांबलचक जिभेने विशालला चाटत होती. ती एक भयंकर प्रेतनी होती.
प्रेतनी एका अविवाहित महिलेची आत्मा जी पुरुषांना झपाटते. प्रेतनी ही फारच भयंकर मानली जाते. तिची खूनशी वृत्ती तिला अजूनच भयावह बनवते. ती पुरुषांना झपाटून तिच्या अपुऱ्या इच्छा पूर्ण करते. उलटे पाय, हातांची लांबलचक बोटं, तिचं रूप जितकं भयानक असतं तितकीच ती क्रूरही असते. ती उमराच्या झाडावर राहते असं बोललं जातं. अशाच भयंकर प्रेतनीच्या विळख्यात विशाल सापडला होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.